नमस्कार मित्रांनो, आज आपण जे डिजिटल भिकारी आहेत, जे नऊ नऊ रुपयाचे क्लासेस किंवा सेमिनार विकून कशा पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक करत आहे, तर त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सध्या यूट्यूबवरती किंवा इंस्टाग्रामवरती भरपूर मोठ्या प्रमाणात रील व्हायरल होत आहेत की नऊ रुपयामध्ये माझा मास्टर क्लास जॉईन करा आणि मी ह्या नऊ रुपयाच्या मास्टर क्लासमध्ये तुम्हाला माझ्या पूर्ण लाईफबद्दल जर्नी सांगणार आहे, कशा पद्धतीने मी एम I D C कामगार ते डायरेक्ट करोडो रुपये एका वर्षात कसे कमवले तो तुम्हाला एक्सपिरियन्स सांगणार आहे, ज्याचा की तुम्हाला स्वतःच्या आयुष्यामध्ये फायदा होईल आणि तुम्हीसुद्धा माझ्यासारखे करोडो रुपये वर्षामध्ये कमवू शकता. तर तुम्हाला सुद्धा काय होतं की यार ठीक आहे, नऊ रुपये एका चहाला जातात, आपण सुद्धा काय करू, ह्या व्यक्तीचा क्लास जॉईन करू आणि याचं एक वेबिनार अटेंड करू आणि ह्या वेबिनारमध्ये आपल्याला एक कोटी कमवण्याचा मार्ग भेटेल. बरं ठीक आहे, भेटला तर भेटला, नाही नाही भेटला, नऊ रुपये तर जाते ना, परंतु हे नऊ रुपये तुम्हाला कशा पद्धतीने कंगाल करू शकतात ह्याचं एक एक्झाम्पल देतो तुम्हाला. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्या मित्राकडे किंवा एखाद्या चौ क्लासेसवाल्याकडे चौकशी केली, त्याने तुम्हाला सांगितलं नऊ रुपयाचा वेबिनार लाव, त्या वेबिनारमध्ये की मी अशा अशा पद्धतीने एक कोटी रुपये कसे कमवले, मी एम I D सीमध्ये कामाला होतो, ते एम I D सीतनं कामगार सोडून मी आताची स्वतःची फॉर्च्युनर कशी घेतली, स्वतःचा एवढा मोठा क्लास इम्प्रूव्ह कसा केला, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर तुम्ही काय करता, हौसे हौसेने नऊ रुपये देता, जॉईन करता क्लास. क्लास जॉईन केल्याच्यानंतर क्लास चालू होतो. क्लास चालू झाले झाल्याच्यानंतर हळूहळू तुम्हाला काय करतात, तुमचं माइंड डायव्हर्ट करायला लावतात. कशा पद्धतीने तुम्हाला अशा भयंकर पद्धतीने सांगणार की मी अशा पद्धतीने पैसा कमवला, मी अगोदर असं करत होतो, म्हणजे स्वतःची एक फाटकी लाईफ दाखवणार सुरुवातीला की मी इतका गरीब होतो आणि इतक्या गरिबीतनं मी इतका श्रीमंत कसा झालो. परंतु मग तुम्हाला शेवटला सांगणार की बाबा मी असे करत होतो, मी तसं करत होतो, मग मी हळूहळू श्रीमंत व्हायला लागलो. श्रीमंत झाल्याच्या नंतर मग सगळीही गोष्ट एका ह्या नऊ रुपयाच्या क्लासेसमधनं लिमिटेड टाईममध्ये तुम्हाला सांगू शकत नाही, कारण टाईमचं लिमिट आहे आणि तुम्ही पण कंटाळला असाल. तर जर यदा कदाचित तुम्हालासुद्धा म्हणजे अशाच माझ्या पद्धतीने श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्ही काय करा, माझा एक फुल कोर्स आहे एक महिन्याचा, तर त्या कोर्स जॉईन करा. त्या कोर्स जॉईन केल्याच्यानंतर तुम्हाला पूर्णपणे माहिती भेटेल की बाबा कशा पद्धतीने तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे, कशा पद्धतीने मी हळूहळू ट्रेडिंग करून मार्केटमध्ये ग्रो झालो. तशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा काय करता, कन्सिस्टन्सी मार्केटमधून एक पन्नास ते साठ हजार रुपये महिना आरामशीर कमवू शकता. ठीक आहे, त्या व्यक्तीच्या त्या वेबिनारला एक दहा हजार लोक जॉईन झाले असेल, कारण नऊ नऊ हजार नऊ नऊ रुपयांनी गोळा केला तर ठीक आहे, त्यांची जी ॲडव्हर्टाइजमेंटची फी असते तर ती फी आरामशीर निघून जाते नऊ नऊ रुपयामध्ये. परंतु ॲक्च्युली धंदा कुठं असतो तर त्या नऊ नऊ रुपयाच्या ह्याच्यामधून कमीत कमी वीस लोकं तरी त्यांच्या कोर्सला जॉईन झाली तर वीस हजार रुपये जरी फी असेल तर चार लाख रुपये आरामशीर होतात.
आणि हे त्या नऊ रुपयाच्या सेमिनार मागचं सत्य आहे की काय करायचं, तुम्हाला एक गाजर दाखवायचं नऊ रुपयाचं, त्या नऊ रुपयाच्या गाजरमध्ये तुमच्या डोक्यामध्ये फक्त पैसा भरायचा नुसता की कसा पैसा येईन, कसा जाईन, कशा पद्धतीने मी प पैसा कमवला, कशा पद्धतीने मी फॉर्च्युनर घेतली, कशा पद्धतीने मी बी एम डब्ल्यू घेतली, कशा पद्धतीने मी महाग महागडे मोबाईल वापरतोय. का तुम्हाला सुद्धा अशीच लाईफ जगायची असेल तर तुम्ही पण काय करा की share Market शिका. आपला मराठी माणूस शेअर मार्केटमध्ये खूप मागं आहे, गुजराती खूप पुढे गेलेले इथं. आपला शेअर मार्केटमध्ये डंका मराठी माणसाचा वाजला पाहिजे. आणि लोकं काय होतं, मराठी मराठी म्हणलं की पेटून उठतात की बाबा मलासुद्धा पैसा कमावायचा आहे, मराठी माणूस मागं आहे. परंतु ह्या नऊ रुपयामुळं तुमची तुमची लाईफची जी कमावलेली सेविंग असते ती वायाला कशी जाते की तुम्ही नऊ रुपयाचा क्लास लावला, नऊ रुपयाचा क्लास लावून तुम्ही काय करता, तीस हजार रुपयाचा क्लास विकत घेता, वीस हजाराचा विकत घेता. बरं ठीक आहे, तुमचे वीस हजार रुपये गेले, तुम्ही काय म्हणता एखादा जरी ट्रां चांगला ट्रेड बसला तर हे वीस हजार रुपये नील होऊन जातात, कारण सरांना लाखा लाखाचा प्रॉफिट होतो आहे, आपल्यालासुद्धा एखादा लक लागू शकतो. परंतु होतं उलटंच, तुम्ही कष्टाने कमवलेले दोन लाख रुपये प्लस हे वीस हजार रुपये पाण्यासारखे शेअर मार्केटमध्ये वाहत जातात. सेबी स्वतः सांगते दहापैकी नऊ लोकं लॉसमध्ये येतात आणि एक प्रॉफिटमध्ये या, परंतु जे नऊ लोकं लॉसमध्ये येतं ते तर गेलेच, पण जो एक प्रॉफिटमध्ये आहे ना त्याच्यासुद्धा नव्याण्णव टक्के इन्स्टिट्यूशन आणि जे शेअर मार्केटमध्ये भरपूर जुने येतं तर ती लोकं येतं. तर विचार एक साहजिकच गोष्ट आहे, राकेश झुनझुनवाला इतका शेअर मार्केटचा मोठा माणूस आहे, कधी ऐकलं आहे का फ्युचर ऑप्शनमध्ये त्यांनी दोनशे कोटी कमवले किंवा फ्युचर ऑप्शनमध्ये त्यांनी शंभर कोटी कमवले? तो लाँग टाईम इन्व्हेस्टर आहे, तो विचार करून गुंतवणूक करतो, एखाद्या स्टॉकचा अभ्यास करतो नाविन्यपूर्ण पद्धतीने आणि नंतर त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. या भुरट्या लोकांसारखं नाही पेपर ट्रेडिंगवर ॲप्लिकेशनवर ट्रेडिंग करत आणि तुम्हाला नऊ रुपयाचा कोर्स विकत. मित्रांनो, हे नऊ रुपयाचा कोर्स हे तुम्हाला शेअर मार्केटचा जाळ्यात ओढण्यासाठी, मित्रांनो हा नऊ रुपयाचा क्लास किंवा नऊ रुपयाचा सेमिनार हा तुम्हाला स्वतःच्या जाळ्यात अडकवण्यासाठी टाकलेला एक ट्रॅप असतो. जर तुम्हाला जर असं वाटत असेल ना की फक्त नऊ रुपये जातात म्हणजे एक चहाची किंमत आहे, दहा रुपयाला चहा आहे, जर गेले तर गेले, एक दिवस चहा पिलो नाही म्हणून काही सोडून द्या, परंतु ते नऊ रुपये तुमचे जे सेविंग केलेले दोन लाख रुपये आहे ते सुद्धा घेऊन जाण्याची क्षमता त्या नऊ रुपयामध्ये आहे. कारण कसं ते माइंडसेट असतं. तरी कृपया मी तुम्हाला एक विनंती करतो, या असल्या नालायक लोकांच्या नादी लागून नऊ दोन दहा पंधरा अशा रुपयाचे कोर्सेस बाय करू नका, कारण हे डिजिटल भिकारी आहेत. डिजिटल भिकारी म्हणता येईल यांना. नऊ रुपयात कुणीही व्यक्ती असा अवेलेबल नाही की नऊ रुपयामध्ये तुम्हाला एक कोटी कमवण्याचा मार्ग सांगेन, आणि जरी सांगितला ना तर त्यासारखा चुत्या ह्या जगात कोण नाही आहे. कारण नऊ रुपयात जर घराघरात करोडपती झाले असते तर कुणी कामं केले असते, कुणी दहा पंधरा हजार रुपये बॉसच्या शिव्या खाल्ल्या असतात. ही नॉर्मल लाईफ आहे, नॉर्मल लाईफमध्ये कष्टाला किंमत आहे. शेअर मार्केटमध्ये कुणीही असा रातोरात अरबपती होत नाही.
एक एक्झाम्पल देतो श्रीमंत लोकांचं. श्रीमंत लोक एफ डीला प्रेफरन्स का देतात किंवा कन्सिस्टन्सली त्यातनं इन्कम आहे, सात टक्के तर वर्षाला भेटतील, मग तुम्हीच का एवढं की बाबा चार दोन तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त श्रीमंत आहेत का? ते आय टी जॉबला गेलेले इथं, एक चांगल्या रेप्युटेशनवर जॉबला येतं, मग त्यांच्याकडे तुमच्यापेक्षा नक्कीच नॉलेज जास्त असेल ना. तुम्ही का दहा बारा हजार रुपये काम करताय, तुम्ही काय एखादा बिझनेस करताय? हां, ते हा विचार करत नाही का की बाबा मी वीस लाख रुपये कमवले तर वीस लाख मी काय मी पण काय करेन, मी पण फ्युचर ऑप्शन ट्रेडिंग करेन किंवा नऊ रुपयाचा क्लास विकत करून मी ह्यांच्याकडे क्लास लावून मी सुद्धा या वीस लाखाचे पन्नास लाख करेन. ते का विचार करत नाही? ते का त्यातले वीस टक्के पैसे म्युच्युअल फंडमध्ये टाकतात, वीस टक्के पैसे डिलिव्हरी ट्रेडिंगमध्ये टाकतात, वीस वर्ष वीस वीस टक्के एफ डी करतात? कारण त्यांच्याकडे ती टेक्निक आहे, त्यांना माहिती आहे कशा पद्धतीने फ्रॉड होतो. फक्त फसतो कोण? सामान्य माणूस, ज्याला हा वाचते की एक लाखाचे दहा लाख करायचे एका वर्षामध्ये. परंतु हा विचार करा, बँक का तुम्हाला सहा टक्क्याने ते सात टक्क्याने होम लोन देते, का पर्सनल लोन बारा ते तेरा टक्क्याने देते, का तुम्हाला क्रेडिट कार्ड वाटते? बँक का स्वतःचा पैसा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून डबल टिबल चौबल करत का तुम्हाला लोन वाटते? कारण बँकेला सुद्धा आयडिया आहे, बँकेला सुद्धा माहिती आहे share Market हे क्षणिक आहे. म्हणजे जर तुम्हाला क कन्सिस्टन्सली प्रॉफिट काढायचं असेल ना तर तुम्हाला डिलिव्हरी ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. आणि डिलिव्हरी ट्रेडिंगमध्ये पण भरपूर पद्धतीने शेअर मार्केटमध्ये तुम्ही लॉसेसमध्ये जाऊ शकता, कारण कंपन्यांचा जोपर्यंत सेल होत नाही तोपर्यंत तो तो शेअर्स वाढणार नाही, ती कंपनी प्रॉफिटेबल येणार नाही. ती कंपनी जोपर्यंत प्रॉफिटेबल येत नाही तोपर्यंत तुम्हाला पैसा तुमचा पैसा ग्रो कसा होणार? कशी ती कंपनी तुम्हाला दहा रुपयाचा शेअरच्या पंधरा रुपये परतावा देणार आहे? तर तशाच पद्धती तर तर ह्या गोष्टी सध्या share Market तर अशा पद्धतीने शेअर मार्केटमध्ये फसवणूक चाली आहे चालू आहे. तर तुम्हीसुद्धा जो कष्टाने कमवलेला पैसा आहे ना तो सेफ ठेवा. असल्या क्षणिक सात आठ दहा रुपयाचा जो कोर्स विकतात बुरटे, त्यांच्या नादी लागून स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. आर्थिक फसवणूक झाली, दोन लाख कमवायला दोन वर्ष लागतील, पण घालवायला सहा महिनेसुद्धा पुरेसे आहेत. तर मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.